नमस्कार, आम्ही चाललोय काय अवळा गवसाय का काय रे? काय सांगायचं ती? काय?
अळवा गवसाय.
अवळा काय अळवा?
अळवा.
अळवा. तर मला वाटला अवळा सांगते, तर आम्ही मग अळवा अवळा ती गवसाय जातोय. ते तिकडे सांग आहे ना एक अळीव ना? हा, तर एक अळीव पिकतोय.
एक जवळच आहे.
हा.
आणि एक वाट काटे आहे.
तर हो, याला माहीत आहे, ते यांनी पाहिलं आहे. तर मी आज पहिल्यांदाच जातोय अळवा खायला. पिकेल सांग आहेत राहते, तर बरीच सांग पोशे आहे. एक उतरला का एक चढत सांग. तर आम्ही पण जातो आता, येळ पडलाय, तुम्हाला दाखवतो. थांब हो. हे इकडं थांब ना.
गेलो तू.
थांब ना, त्यांना दाखवू ना.
आखी पिकेल ते आम्ही घेतली आणि घरी आणली.
पाहिलास, यांनी आखी पिकेल खायला होती. आता आम्ही तुम्हाला सूर्य दाखवतो. हो, येळ झालाय ते. हो, या पहा तिकडं. तर हो, सूर्य जसा आहे ना तिकडंच सांग आहे ना रे.
हा.
हे इकडे पहा, पाणी पडेल होता तर गवत आखेकडे उंगलाय. हे हिरवागार झालाय, पण भाता काही पिरेल नाही. ही राबा तशीच ना. हे आता सुकला ना जागा. हे तर गवत तर बराच, आता बैला जरत आहे, थोडा मोठा तर गवत झाला येते. तर आम्ही हे आता हो काय रे?
जास्त मेहनत लागते ह्याला.
गेलं. हां, पहा जा, आता आम्ही डायरेक्ट थेट तुम्हाला अळवाशीच भेटू. हे पहा, आता लोकर लोकर धावत जाऊ, लोकर. या तिकडं आहे. हे पहा, आम्ही किती धावत जातो ते. आता जवळ आलाय, नाहीतर पोश्या सांग ऐकात होती, तिकडून येतील, आंघळायला गेली बंधारेवर. हे पहा, इकडं आलो, इकडं इकडं आहे. पहा, हाबळ्या धावला पुढं पुढं, यांनीच पाहेल. हा पहा अळीव, हा चाळीव येलं नाही रे पिकत आहेत. नाही शी दिसत, निळी पण नाही शी दिसत. अरे आहेत, आहेत.
थोडीच होती.
आहेत ही पहा निळी. इकडं वझडवला रे. अळवा तर आहेत कची, पिकेल वझडवला इकडे खाली. थांबा.
पडला का नाही एक तर? नाही तर अख्खा तोडून टाक.
नको रे, मग पुढचे काय खाऊ?
तर मग हात पुरा येतील ना. तर काय?
अरे, एक खराडलाय, ते पाय, एक पडला.
घे, घे, घे.
अरे, होडा हलवला, पण एक पडला फक्त एक. आता दाखवतो.
ओढे होडा मोठा डोंगर उतरायचा एक अळवासाठी हो या. मला तर काय पाडात. अरे अरे, हे इकडेच ना हो ठोपाय हो.
हो पहा.
पहा.
हो हो.
एवढा मोठा अळी त्याला एक पिकेल हो. हे पहा, खिशात ठेवला खिशात.
चला मित्रांनो, आता आपले ते वाले.
अरे होठ एक हो हे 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 होठ एक आहे, एक होठ पाय झाडो आहे, झाडो हो.
हो हो हो. हो पहा, हो पहा.
हा झाडो.
घ्या घ्या घ्या. आम्हाला दिसेलच नाही.
पहा, पिशवी नाही नेल खिशात.
तर मित्रांनो, आता ह्याला हवीच पण दिसत नाही, पानाच्या आड हवी तर आपल्याला दिसणार नाही.
तर दुसरा कोठा आहे, चल ना घेन.
तर ये ना, हो तिथेच आहे ना, थोडंसं ये इथून तर.
हो, काटेतून हिंडवत नुसतं आपल्याला कुठं हे.
ते इकडून ना, इकडून जायचं.
ह्या पहा ना, डोंगरातून नुसतं चढवत हिंडवत.
ते डोंगरावरून सेवा आहे.
असा वाईटच वाटेल हिंडवत हे काटे मुटे. बरी चप्पल भारून येईल होतो. तर हो जंगल आहे, जंगलातून वाट काढली याने. हो अडचणीचा भाग. हो पहा, ही ही झाडा ही पहा ना, ही मेटानी चढायला लागत.
इथून तर
हात दे. आता पडतो दोघं ही.
हा.
एलं राहते ना रे,
राहतात ना.
एलं राहते.
ते
हो अठ दुसरा आळून सांग एलं पिकते ते एलं ते निळी पण मला अजून दिसेल तेलं तरी होती.
ते पाडेल हो कुठे. खाली जाऊन पाहायचा, खाली जाऊन पाहायचा.
इथे ते पानाच दिसत आहेत. हो अठ एक दिसलाय निळा, हो मोठाच आहे अरबटच. मोठं कवळा कवळा एक दिसला अजून.
आणि तीच तिथं आणि बाबा
याने आपल्याला फसवलाय. हे अळवाला घेऊन आला होडे अडचणीत, पण त्याला दोन कचीच आहेत, एक पण आहे पिकेल. ते खालचेला तरी तीन सापडली. तर इकडे सांगा अजून सांगा आहे, तिकडे सांगा अजून सांगा एक आहे जाण पाहू फसवत.
आणि ते तिकडे एक नाही बारका आहे. ते तिकडे आहे, ते तिकडे. नाही तर ते करून अरे हे इथेच ना अरे आहे.
तर पाहू नाही तर झोडून होणार अजून आहे एखाद. येते हे तर करून सांग.
अरे कर. आणि त्या तिथे मोठी मोठी पानं.
करून देत आहे. अहो काय रे शेवळू का काय?
हा?
मी सांगा शेवळू.
शेव नाही तो दुसरा.
चल गवस कुठं तरी हो ते.
ते तिथे आहे ना.
तिकडे पण आहे.
मग ते तिकडे आहे ना.
तर अठ सांगतोस ना एक
इथे पण आहे आणि ते तिकडे आहे. ते आम्ही तेवढं आहे तिकडं नाही आहे.
तर एलं तर नाही दिसत. अळीव तर दिसलाय झाड, पण कची नाही दिसत.
हं?
अजून इकडं हो फसवत हो का काय काका
तो हो पहा, हो आहे आमचा मोठा बंधारा.
इकडं
हो पहा आमचा मोठा बंधारा इथे इकडे आहे.
इकडं
ते आम्ही तेवढे
हो बंधारा रे. चल. पुढं आहे हो, अठं एक अळीव दिसला, पण त्याला तर नाही लागेल.
त्याला कोणी लागतील.
अरे हा, हा पुढं एक दिसतो पाय तो तठं. तेलच का? तेलच?
हो. तेलच मी सांगते. त्याला माहित नाही. त्याला किती मोठं मोठं.
येलं रे.
हो.
कुठं ते?
ह्याला माहिती नाही आता आहे.
हो, येलं अळीव तर दिसलं, पण पिकेल नाही ते. मोठं मोठं.
काय, मला वाटतं पिकेल आहे.
अळीव तर आहे तेलं. तर हो बंधाऱ्याच्या इकडं घेऊन आला हा, तिकडं खालतं सांग बंधारा हा पाणी दिसत. हो अळीव आहे, येलं कच्ची आहेत, पिकेल इथून जाईल. आता इथं पोसे हां, ढबू ढबू तर दिसलं.
ढबू ढबू आहे. इथं असला मोठा आंबा.
तर होता, पण ही पोसे आता मागं खालतं बंधारीत आंघळा येतेत ना, काय ती येते तिकडं आधी, वरती येते आधी, मग अळवा खाते ते पळत येते आंघळा. भूक लागली का पोहवत येत. काय इकडे सांगा आंबा आहे, पण तिले नाही आंबा. हे मोठं सांग एक अळीव अजून आहे. ते आंबेलं पण पाहला तर नाही. येलं तर आहेत, ही पाय अळवा आहेत सांग, पण पिकत का नाही ते तर माहीत पण आहे. पाना तर दिसत आहे. हे आता आहे पिकेल हवा, एखाद्याने खान गेला हे पाय. चावून टाकला, हे कशी पाडेल आहे. हवी वरती तर पिकेल एखाद जाग. ते तठे एक दिसत, ते तठे एक पिकेल जराक दिसत झाड आहे.
तरी घे ना. पाडून, पाडून घे.
दोरे हाणला पण नाही. तिकडून नाही जमला. दे रे दगड. ओठ ना. नाही रे. ओठ एक आहे हो. पण तो तठे एक मला दिसलाय. झाडच आहे. आता मी पाडीन. नाही पडला. कसा? हो रे. नेम कोणी रे माझा खाला? कसा नाही पडत? आता मी तिला पाडीन. ओ पाय, हिला नाही पडला.
तो डायरेक्ट पाडला.
हाणून पाडला, दुखू शेत हो इरवला.
नेमच नाही रे.
येलं पण नाही नेम, मालं पण नाही नेम. होय.
धुवा. घेतू का नाही?
पाडून भंगलून हात दुखायला लागलं. एकच पडला त्याला, दोन आहेत ते पडतच नाही. हाणतून तरी हालत नाही तरी हात दुखायला लागलं. एक पाडला तर इरवला दगड त्याच्यातच खाल पाडला पण. तर इकडे वाडी आहे सांग, वाडीन जायचं. इकडे सांगा अळवा नाही आता. इकडे कुठं जाशील वाडीन? अळवा नाही. इकडं आम्ही गेले वर्षी काय गवसेल माहीत आहे काय? काय रे गवसेल?
तेवढे तिकडं भरत.
शेवळा
शेवळा नाही ना, बाफळीच्या पाला ना रे. इकडेच गवसेल आपले.
आणि तू चाय पण सांगत होते आता.
चाय.
हा.
चाय आणि बाफळीचा पाला सांग इकडे.
इकडे होत ना.
अजून नाही ना गेल बाफळीचा पाला.
काय आहे?
कुठं?
हं? हं? लोत.
लोत आहे का? अळवा नाही पण लोत गवसली. काय रे, तुझा तर मस्त रे जेसीबीचे वाणी हात लगेच वाकरतोस. काय रे, होय तो यांनी कांदा सकट काढला. होया कांदा दाखवतं.
हो, पहा कांदा.
होया कांदा सकट उपटला लोत. होडं हिंडायला आलो ते लोत गवसला. एक तर पेचकवला अळीवन ही चारच अळवा आता.
पहा किती मोठा. हो, लोत पहा किती मोठा.
आता दोन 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 आता वाटून घेऊ.
कान सकट उपटला.
तर तुला काही बोलायचं हवा तर सांग त्यांना आता.
हो, पहा किती मोठा मी लोत उपटला, तो कान सकट उपटला.
दुसरं अजून काही सांगायचं? आता आम्हाला व्हिडिओ बंद करायचा आहे.
तिकडून जावा.
इकडे सांग काटा आहे ते पहा. आता इकडून सांग वाट बंद आहे इकडून. अजून काही यांना काही सांगायचं आहे काय तुला?
नाही, मला काही. तोंड दुखलं रे.
सांग, काही सांगत ठेवास तर.
नाही.
नाही तर आता व्हिडिओ बंद करायचा आहे आपल्याला, माहीत आहे ना?
तर हो, आम्हाला सापडलाय. तर एक तर लाईक कर जा, सबस्क्राईब कर जा.
नाही तर पाहत ते तसेच पळतच ना.
हा.
मग तहाच
नाही तर आम्ही कधी व्हिडिओ पण नाही बनवू.
तहा तो हो व्हिडिओ कधी बनवायला ये नाही, तहा तो हो रगीवर येतो तुमच्यावर. तुम्ही लाईक नाही करा, सबस्क्राईब नाही करा सांग. आणि इकडं आम्ही मोहाच्या झाडाखाला हो. हे मोठं तर लागेलच नाही, वजडवलं पाखरांनी अख्खं खाल्लं. तर ही चार अळवा आता संपला व्हिडिओ.